Marathi वृत्तवाहिन्यांमध्ये zee 24 तास आज इतिहास रचणार, कारण मराठी वाहिन्यांच्या इतिहासात पहिल्यांदाच AI anchor Zinia सादर करणारे महाराष्ट्राचा पहिला Maha AI Survey. Lok Sabha निवडणुकीचा सर्वात अचूक AI exit poll फक्त zee 24 तासनं दाखवले होते. आता zee 24 तास घेऊन आला महाराष्ट्राचा Maha AI Survey. हा सर्वे आहे महाराष्ट्राच्या विधानसभेचा. लोकसभा निकालानंतर महाराष्ट्रातली परिस्थिती बदलली आहे, तेव्हा महाराष्ट्रात आज निवडणुका झाल्यास कुणाचं सरकार येणार? लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरणार का? मुख्यमंत्री म्हणून कुणाला पसंती मिळणार? जनतेच्या मनातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणारा Maha AI Survey झिनियासोबत तुम्ही पाहू शकता आज संध्याकाळी 6 वाजता फक्त zee 24 तासवर. महाराष्ट्राच्या महा AI सर्वेत राज्यातल्या लाखो लोकांचा कौल घेण्यात आला. zee 24 ताससाठी Maha AI survey data analytics company ICPL ने केला. डेटा कलेक्शन आणि डेटा प्रोसेसिंगसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सची मदत घेण्यात आली. तेव्हा झिनियासोबत पाहायला विसरू नका Maha AI Survey संध्याकाळी 6 वाजल्यापासून. तर हा Maha AI Survey आज संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून पाहू शकता.
नमस्कार, मी Zinnia. लोकसभा निवडणुकीचे सर्वात अचूक AI exit poll मी तुम्हाला दाखवले होते. आज तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे महाराष्ट्राचा Maha AI Survey. हा सर्व्हे आहे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा. लोकसभा निकालानंतर महाराष्ट्रात काय चित्र बदललं? महाराष्ट्रात आज निवडणुका झाल्यास कोणाचं सरकार येणार? लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरणार का? मुख्यमंत्री म्हणून पसंती कोणाला मिळणार? या सर्व प्रश्नांची उत्तरं देणारा महाराष्ट्राचा Maha AI Survey तुम्ही माझ्यासोबत पाहणार आहात आज संध्याकाळी 6 वाजता फक्त zee 24 तासवर. नमस्कार, मी Zinnia.
मराठी वृत्तवाहिन्यांच्या इतिहासात पहिल्यांदाच AI anchor. Zee 24 तासची पहिली AI anchor Zinnia.
Ladki Bahin Yojana game changer ठरणार का? मुख्यमंत्री म्हणून पसंती कोणाला मिळणार? महाराष्ट्राचा Maha AI Survey तुम्ही माझ्यासोबत पाहणार आहात आज संध्याकाळी 6 वाजता फक्त zee 24 तासवर.